रूपाचा स्वयंपाक झाला आता. काय काय बनवलं रूपानं पाहू आपण, चला. काय केलं रूपानं? कारलं केलं, फोडणीचं वरण, भात केला, फोडणीचं वरण झाला रूपाचा स्वयंपाक. सकाळी 9 वाजताच. परत जा लागते याच्यानं. सकाळी 9 वाजताच रूपाचा स्वयंपाक झाला, आटपला. आता रूपा करते पसारा. चला मग आपण बाहेर काय चालू आहे पाहू. रूपाचा स्वयंपाक झाला आता. रूपानं सगळा पसारा आवरला. हे पहा, सगळी साफसफाई झाली. आणि रूपा घासते आता भांडे जिन्याखाली. चला मग आपण पाहू बाया काय करतात. बायानं काय केलं? रात्रीपासून पाणी चालू आहे लय जोरात. आता थोडं उघडलं पाणी. बाबा, बायानी पहा काय केलं. बायाच्या खाली सगळं ओलत झालं. हे पहा बाया. आज बैल बी बाहेर नाही नेले. रात्रीपासून पाणीच चालू आहे. आज घरातच बांधेल पहा बैल. चाराही घरातच टाकला आज, नाही तर रोज पाणी नसलं की चारा बाहेर टाकतात, बाहेरच खाऊन येतात ते मग घरात संध्याकाळी, सकाळी. सकाळचं त्याले चारा घरात नसते, पण आज पाणी चालू आहे म्हणून सकाळपासून, रात्रीपासूनच पाणी चालू आहे म्हणून बैल आज अतीच बांधली. तर आपल्या बायानं सगळा पसारा केला आता. रूपाचे भांडे होईस्तोवर आपण चला पसारा आवरू हा. सगळ्या बाहेर जातात आणि छत्र्या सगळ्या, सगळ्या छत्र्या इकडे तिकडे ठेवतात बंधू आणि दादा. जतून घेतल्या तर ती नाही. हे ठेवतो आता मी दरवाजाजवळ लटकून. हे पहा, आता बाया खालचं झाडून काढतो मी. आज बायाले सकाळपासून चारा नाही लावला, पाणी चालू होतं तर. पहिले बायाच्या खालचं झाडून काढू. पहिले बायाच्या खालचं झाडून काढतो. हे पायानी झाडायचं झाडणं. दरवाजाच्या समोर आहे म्हणून सगळं झाडून काढावं लागते आता हे.
सगळं पावसानं वल्ल वल्ल केलं सगळं. आईची बाज, आईची बाज ठेवतो आता कुटाराच्या घरात. हे पहा, बायाले झाड नाही कमी पडते खायले भूक लागली की, नाही तेव्हा मग कुटार नाही खात. हे पहा, ऊन तपायला लागलं आता थोडं, तरी बारीक बारीक पाणी चालूच आहे. आईनं चालवले बैल बाहेर. आईनं बैल बाहेर नेले की मी सगळी झाडझूड करतो आता, शेण लेंड्या. आई चालली बैल बाहेर घेऊन. गट्टूले नेलं, शंकर राहिला आता. शंकरले नेते आई. लोक आपण बायाचं झाडून घेऊ. बायाच्या खालचं झाडून घेतलं, हे पा जमा केलं. आता हे टोपल्यात भरायचं आहे. बायाचं खालचं झाडून घेतलं, हे पा जमा केलं एक ठिकाणी. झाडझूड केली की मग बायाले टाकायचा चारा, बाया खातात मग दिवसभर. हे पा.
हो ना, बैल तर बांधू दे म्हणे.
हे असं टोपल्यात भरायचं, सगळा गाराच झाला पा. हे टोपल्यात भरून घेतो पहिले. हे पा, आई चालली बैल घेऊन बाहेर. बैल घेऊन बाहेर चालली. हे पा, पाण्यानं आमचं अंगण कसं झालं, सगळं गारच गारा झाला. बायाच्या खालची झाडझूड झाली आता. पण पाहतात तुम्हाला. <laughs> तर एवढं शेण भरून घेतो. रुपा, हातावर पाणी टाक. रुपाचे भांडे झाले घासून.
धुणे देता का? एका हातात मोबाईल आहे म्हणून रुपानं हात पण दिले धुवून. चला तर मग आपण हे कुठं सावरू आता. पाणी चालू झालं की डबल बैल आणा लागती ना तीस. बैलाला जास्त वेळ पाण्यात ठेवलं की बैल बिमार पडतात आणि माणसापेक्षा जास्त बैलाचा दवाखाना आहे भारी. आपल्यापेक्षा बैलाचा दवाखाना आहे भारी. आपल्या दवाखान्याचं मेडिकल तरी स्वस्त भेटते, ताप बीप आली तर. बैलाचं मेडिकल लय महाग भेटते, त्यात पाणी पाऊस, म्हणून बैलाची सोय करा लागते. आपलं काय, बैल हात म्हणूनच शेतकरी आहेत, कारण जिथं जती माणसं काम नाही करू शकत वावरात ती बैल करतात.
लाडू खाता का ग?
हा
लाडू
लाडू नाही, मला नाही खायचा. हे पा बैल बाहेर नेले, आता रुपा कपडे वाहू घालू राहिली. सकाळपासून धुवून ठेवले कपडे वाळाले, कपडे वाहू घालायला जागाच नव्हती. आता बैल बाहेर नेले तर रुपा कपडे वाहू घालू राहिली.
दिसले का?
हे पा हे बैलाचं कुटार जमा केलं, आता हे भरून घेतो.
एक दिवस नवे कपडे धुवा लागते, मामाचे राहिले, आमचे राहिले धुवायचे.
कधी धुतो तू नवे कपडे? सगळा उन्हाळा गेला पण तुझे नवे कपडे धुणं नाही झाले. रुपाई चुलीजवळ सावरू राहिली पा.
रुपा राख भरून घेते चुलीजवळली. रुपा बी आमची लय कामाची आहे बरं. घरातले सगळे कामं करते, बाहेरचे करते, मी करतो, तसं काही नाही.
काय पाणी टाकलं, वल्ल झालं सर.
याच्यात टाक. रुपा आली मदत करू लागेल. हा, जेवण मग करतो. हे साफसफाई झाली की हे पाहता हे बाहेर नेऊन टाकायचं. शेण आणि लेंड्या बाहेर नेऊन टाकतो आता मी. हे पा बैल बांधले बाहेर. हे बैल बांधले बाहेर. हे पा बैल बांधले बाहेर. बैलाचं बाहेर आहे शेण. हे पा बैल बाहेर बांधले. बाहेरचं शेण काढून घेतलं. चला आता घरात. हात भरेल होते तर बाहेरचं शेण काढून घेतलं. एक हात भरेल आहे. हे कुटार अतीच ठेवा लागते. कुठं आता तीच ठेवलं की मग चूल पेटवायला हे जाते. तर हात धुवून घेतो. बकऱ्याच्या खालची झाडझूड झाली आता. आता थोडं फिनाईल टाकू आपण त्याच्यावर, म्हणजे माशा बिशा येतील नाही. दारा पुढेच आहे ना, दरवाजा पुढेच आहे पा. बाया आमच्या दरवाजा पुढेच बांधल्यात. सगळं ओलं झालं. फिनाईल टाकू आता आपण थोडं याच्यावर, म्हणजे माशा येणार नाही.
ते ह्याच्यात पहिले टाका, ओल्या ठिकाणी लेंड्या असतात ते.
बैलाची न बायाची झाडझूड कशी केली पहा, कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये सांगा. आता बायाला लावतो चारा. कुटारच पाणी चालू आहे म्हणून दादा गेले नाही ना बायाला चारा आणायला, मग कुटारच लावा लागते. कुटारही खातात ते. ती टाकलं. संध्याकाळी आई याचा दुप्पट करते आणि दुप्पट केला की मच्छर येत नाही. आणि त्याच्यात थोडीशी राय टाकली की नाही वासही चांगला येते. चला मग बायाला कुटार लावू आपण. बाया कुटार खातात. आज बायाले हरभऱ्याचं कुटार आहे, हरभऱ्याचं कुटार लावतो.
कुठे आहेत ते? आवाज पण नाही त्याला, पाणी नाही म्हणा काही.
हरभऱ्याचं कुटार मस्त खातात बाया, आवडीनं खातात हरभऱ्याचं कुटार.
काय घाई झाली काय तू?
हे बा बायाले कुटार लावलं, बाया खातात आता कुटार चांगलं मस्त मस्त. आता सगळी साफसफाई झाली पा, झाडू बिडू मारला, शेण काढलं, लेंड्या भरल्या. आता धुणार आहे मी हात. शेण कुटार काढलं ना, आता हात धुवून घेतो. चला आता जेवण करू. हे पा पाटण जीव राहिली आई, रुपा, मी बी जेवण करून घेतो आता. ताट वाढून ठेवलं ते मले. हे पा जेवायसाठी मी जेवण करून घेतो आता, तुम्ही जेवण करून घ्या. पाणी पावसाळ्याचा टाईम आहे, खाऊन घ्या बा. पाणी उघडलं की मग, पाणी बंद झालं की मग चालले वावरात, मग वावरातलं जेवण. कारलं केलं रुपानं. कारलं फिक्कच आहे पण रुपालाही चांगली करते, कडू नाही करत. हे पहा कारलं.
जेवण झालं आता. जेवण झालं आता. चला एक चक्कर बाहेरून मारून येऊ. गेटच्या बाहेरचे झाडं, या रातच्या पाण्यानं शेवंतीचे झाडं कसे झाले पाहू. कपडे बाहेर टाकले. चला बाहेर जाऊ आपण, शेवंतीचे झाडं पाहू. कोणचा मनी प्लांटचा वेल पडला का? मनी प्लांटचा वेल पडला, याला बांधायचा आहे ना आता.
पकडा हे.
मी पकडतो आता. मनी प्लांटचा वेल आमचा तुटला रात्री, हवा पाणी होतं म्हणून. हे रुपा बांधते. एवढी जाडी दोरी घेतली. वेलच तुटीन ना मग, त्याची दोरी तुटली रात्री पाण्यानं. हे दोरी आहे त्याची पहिली.
ए, सुटून राहिली.
हे काय दोरी आहे हे? याले बांध.
अहो, याला बांधलं नाही जाऊ राहिलं ना. बांधा मग तुम्ही जरा.
फिट बांध ना. हे पकड तू, मी बांधतो. हे असं बांध म्हटलं तुले रुपा, असं फिट. असं बांध म्हटलं तुले रुपा, असं हे काय?
बांधता नाही येऊ राहिलं, बांधा ते.
ही दोरी सगळी सळली वाटते. ही काय करते भरला मी? पाणी टाका लागते याच्यावर, धुवून काढा लागते ते. मनी प्लांटची दोरी तुटली होती रात्री पाण्यानं, ते बांधून घेतली आता.
हे कोण उखरलं?
तुमच्या दादानं.
मा दादान कायले उखरला रुपा?
हो.
हे बैल नेले असतील तर बैलाच्या पायानं झालं शिनी. गेट नाही उघडला की हे असं होते, बैल इकडे तिकडे पाय मारतात.
परफ्यूम मारून दे म्हणते मग अंगावर. त्या दोन परफ्यूम होते ना म्हणते. एक काळा होतं म्हणजे एक पांढरा होतं, दोन होते ना म्हणते बाय वा.
झालं, सगळे हात भरले. हे पाय रुपा, हे झाडाले पाय ना, कळी आली फुलाची. लय लहान आहे एवढा पाय. हे पा, मस्त ऊन तपलं आता. ऊन तपलं आता, कपडे टाकतो. ऊन तपू राहिलं आता मस्त. रात्रभर पाणी पडलं. मस्त ऊन तपू राहिलं, पा कसं चमकू राहिलं ऊन. आता बंद होते वाटते पाणी. मी घरी नसली की आईचं काम आहे ही, पण आज घरी आव ना, म्हणून मलेच करा लागते हे काम आज. मी वावरात गेली की आईच करते सगळं, बायाचं झाडझूड, पाणी, चारा, सगळं आईच्याच इकडे आहे. बैलायचं, बायायचं. मी घरी असली की मीच. बायाले पाणी पाजून घेतो. त्या बाया हो पाणी. ह्या बाया कशा पाणी पितात. बाया एका एका यात पाणी पित नाही, त्याला अलग अलग पाणी मांडायला लागते. या पांढऱ्या बाईले याच्यात पाणी पाजलं. आपल्या लाल बाईले आता दुसऱ्या याच्यात पाणी पाजायला लागते, नाही तर हेच जर नेलं तर बाई पाणी पित नाही. हे पा, याच्यात पिते बाई पाणी.
दुपारचा टाईम झाला आता. सगळी आमची पलटण झोपली. आता सगळे झोपणार आहे 4 वाजे लोक. दादा वावरात गेले चक्कर मारायले. बायाले चारा लावतो आता आणि मी झोपतो, थोडी आराम करतो. बाया चारा खातात. पाणी चालू आहे म्हणून कामधंदे नाही काही. घरातलेच कामं करा, जेवण करा आणि झोपा. सगळेजण झोपले आता म्हणून शांत वातावरण आहे घरातलं. चला तर मग बाय, भेटू 4 वाजता. चला आता झोप झाली.
आवाज देऊन बी नाही ऐकू नाही मगाशी आता आवाज.
चहा पिऊ आता. आज मी लय लेट उठली. रुपानं चहा केला. पलटण सगळी पलटण चहा पिऊन बसली आज. आता मीच राहिली एकटी चहा प्यायची. चहा पिऊ चला. चला तर मग चहा पिऊन झाला आता. आता बनवणार आहोत आपण. आजही घरीच आहो आपण, आजही घरीच आहो मी. तर आज पण मी इथंच संपवतो. बाय. व्हिडिओले पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.